आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी धुळ्यात निवड चाचणी. धुळे देवपुरातील जवाहर स्टेडियम येथे धुळे तालुका तालीम संघाच्या वतीने महाराष्ट्र केसरी कुस्ती निवड चाचणी स्पर्धा आयोजित करण्यात आली. आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते कुस्ती आखाड्याचे पूजन करीत मारुतीरायांचे दर्शन घेऊन कुस्तीला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेसाठी शहरातील दानशूरांनी सहकार्य केले. तसेच मल्लांसाठी विविध वस्तू देण्यात आल्यात. गेल्या अनेक दिवसांपासून जवाहर स्टेडियमचे तालुका अध्यक्ष रवींद्र आघाव यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आले होते. यात 4 CCTV कॅमेरे बसण्यासाठी खुर्ची, मान्यवरांसाठी बसण्यासाठी गॅलरी तयार करण्यात आली होती. या माध्यमातून कुस्ती मल्लांना प्रोत्साहन मिळेल. जवाहर स्टेडियमसाठी येणाऱ्या काही दिवसात पालकमंत्र्यांची नियुक्ती झाल्यावर स्टेडियमकरिता नियोजन विभागातून ड्रोन बसवण्यासाठी निधी उपलब्ध करून देईल. त्यासाठी आपण महानगरपालिकेत जाऊन एस्टिमेट तयार करून ठेवा. तसेच पुढच्या वर्षी धुळे शहरात नमो कुस्ती स्पर्धा घेणार, असे आमदार अनुप अग्रवाल यांनी आवाहन केले. सदर स्पर्धा दिनांक 17 ते 19 पर्यंत देवपुरातील जवाहर स्टेडियम येथे पार पडणार आहे. तरी कुस्तीप्रेमींनी मल्लांचे डावपेच बघण्यासाठी सहभागी व्हावे, असे आवाहन तालुका अध्यक्ष रवींद्र आघाव यांनी केले आहे. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, पराग अहिरे, छोटू थोरात, नंदू सोनार, भिकन वराडे, विक्की परदेशी, रोहित चांदोडे, मोहन टकले, माजी नगरसेवक शरद वराडे, पिंटू चौधरी, कल्पेश थोरात, कैलास गर्दे, कमलाकर पाटील, कैलास माळी आदींसह मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सुनील चौधरी, उमेश चौधरी, अशोक कराड, राम कानडे, श्याम कानडे, राजू हराळ, बंटू पाटील, दिलीप जगताप, राजेंद्र गवळी, कृष्णा शिंदे, संजय चौधरी, प्रवीण जाधव, जगदीश सरोदे, योगेश चव्हाण, गोरख पाटील, विक्की काकड, सनी आघाव, आकाश परदेशी, कल्याण गरुड, बबन जाधव, नरेंद्र कोळी, बाबा चौधरी, अनिल अवधूत, दत्तात्रय कल्याणकर, युनुस शेख, ईश्वर भदाणे, भास्कर पाटील, त्रिलोक गुडलेकर, सचिन कराड, पवन चौधरी, प्रकाश मनोरे, बंटी गोरे, अमीन शेख, भट्टू ढोले आदींनी केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नंतर धुळ्याला आपण कुस्तीची पंढरी म्हणतो. आपण 2 वर्ष सलग नमो नमो कुस्ती स्पर्धाही त्या ठिकाणी स्टेडियम मध्ये भरवली होती शिवाजी ग्राउंडवर, परंतु काही कारणास्तव त्या स्पर्धा आपण बंद केल्या. स्पर्धांच्या बक्षिसांपेक्षा नुकसानच जास्त व्हायचं. सर्व बॅरिकेड्स तोडायचे, कोणी वरती चढायचं, खुर्च्या तोडायच्या, कुस्ती हरलो तर एखाद्या पलवानला काना मागं मारायची.
जर ती प्रथा बंद करत असाल तर पुढच्या वर्षापासून आपण परत नमो नमो कुस्ती स्पर्धा या धुळे शहरात चालू करू. पण याची जबाबदारी पूर्ण जिल्हा तालीम संघ आणि तालुका तालीम संघाला घ्यावी लागेल. तर आपण नक्कीच चालू करू आणि बाबासाहेबांना विनंती करतो का आपण धुळे शहरात महाराष्ट्र केसरी स्पर्धाही आपल्याला भरवायची आहे. त्याच्यासाठीचं पत्र सुद्धा आपण क्रीडा मंत्रींना त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि ती स्पर्धा सुद्धा आपण महाराष्ट्रात लवकरच आयोजित करायच्या प्रयत्नात आहोत. त्याच्यासाठी तालीम संघाने त्या ठिकाणी वरती थोडं प्रेशर करून धुळे शहरात एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवावी अशी त्यांना विनंती करतो. त्याच्यासाठी लागणारा जेही योगदान असेल ते मी करण्यास तयार आहे आणि मोठी स्पर्धा आपण त्या ठिकाणी भरवू. या ठिकाणी बोलवलं आमच्या हाताने.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.